तहसीलदार लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात, तलाठी फरार. राज्यात गेल्या काही दिवसापासून एसीबी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाईचा धडका लावला असून असे छोटे मोठे अधिकारी कर्मचारी जाळ्यात अडकत आहेत. आता चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरचे तहसीलदार लाच घेताना जाळ्यात अडकला आहे. एसीबीने तहसीलदार गायकवाड यांना अटक केली असून यातील दुसरा आरोपी असलेला तलाठी फरार आहे. एसीबी फरार तलाठीचा शोध घेत आहे. उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रातील चारशे तेवीस कोटीची भुयारी गटार योजनेचं काम पूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय गृहनिर्माण बँक अंतर्गत नागरी पायाभूत सुविधा विकास निधी म्हणून शंभर कोटीच्या कर्जाला मंजुरी देण्यात आली. त्यातील अठरा पॉईंट शहात्तर कोटीचा पहिला हप्ता मिळणार असल्याची माहिती मुख्य लेखा अधिकारी किरण भिलारे यांनी दिली असून पाणीपुरवठा विभागाने कार्यकारी अभियंता अशोक घुले यांनी याला दुजोरा दिला आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची बदली झाली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची पालघर जिल्हाधिकारी म्हणून शासनाने मंगळवारी बदली केली आहे. दीड वर्षाच्या कालावधीत डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी प्रशासकीय कामात शिस्त आणण्यात, पालिकेतील कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती, अनुकंपा, वारसा हक्क, भरतीचे प्रश्न मार्गी लावण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यावल अंतर्गत जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनातून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इस्रो अहमदाबाद येथे सहलीसाठी संधी मिळाली आहे. या विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांचा समावेश असून त्यांना आज जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी स शुभेच्छा दिल्या आहेत. तृतीयपंथीयांच्या कल्याणासाठी कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. तृतीयपंथीयांच्या हक्काचे संरक्षण आणि क्षमतेने अधिक प्रभावी होण्यासाठी या मंडळाची पुनर्रचना करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला असल्याचे मुख्य उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी सांगितले. या निर्णयाची प्रत उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या हस्ते तृतीयपंथीय समुदायाच्या प्रतिनिधींना सह्याद्री अतिथीगृहावर देण्यात आली. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट उपस्थित होते. कल्याण येथे डॉक्टर रवींद्र जाधव यांना समाजसेवेत मोलाचे योगदानाबद्दल लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. मानाचा पुरस्कार त्यांना डॉक्टर मनीषा गांगुर्डे यांच्या हस्ते तसेच सुप्रसिद्ध स्वर सम्राट चंद्रकांत शिंदे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला.
बीड जिल्ह्यांमध्ये कार्यकर्त्यांची निवड करताना त्यांचे रेकॉर्ड्स देखील तपासणे गरजेचे आहे, कारण आपण ज्यावेळी बोलतो आपल्या अवतीभोवती चुकीच्या प्रवृत्तीचे लोक असता कामा नये याची खबरदारी सर्वांनी घ्यावी आणि मी राजकारणात माझ्या काकांमुळेच इथपर्यंत पोहोचू शकलो, असे उपमुख्यमंत्री Ajitpawar यांनी बीड येथील सभेमध्ये बोलताना सांगितले.
जय भीम. मी AnadrajAmbedkar तमाम बौद्ध बांधवांना आव्हान करत आहे की तुमच्या आणि माझ्या जीवाचं आणि अत्यंत प्रेरणेचं आणि तथागत भगवान गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं असं जे स्थळ आहे महाबोधी बुद्धविहार, ते मुक्त करण्यासाठी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राणीबाग ते आझाद मैदान असा प्रचंड मोर्चा आपण आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण बौद्ध असाल तर प्रत्येकाने सामील व्हा असं माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे.
जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांचा निरोप समारंभ व नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांचे स्वागत जळगाव जिल्हे परि जिल्हा परिषदेने देत आज उत्साहात करण्यात आले. जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी नवनिर्वाचित मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांचे स्वागत करून त्यांना पुढील जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळाची रूपरेषा जारी केली आहे. हे महामंडळ स्थापन केल्याने नागरिकांचे आणि खाजगी क्षेत्रातील कंपन्यांचे सायबर गुन्ह्यांपासून आणि संबंधित धोक्यांपासून संरक्षण होईल, असा दावा राज्य सरकारने केला आहे. चोपडा नगरपरिषदेतर्फे शंभर दिवस कृती आराखडा उपक्रमाअंतर्गत आज चोपडा नगरपरिषदेच्या कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय वापरण्यासाठी विशेष प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. हे प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना ए आय साधनांचा प्रभावी वापर करून व कार्यक्षमता वाढविण्यासाठी मदत करणार आहे. जळगाव जिल्ह्यात नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत एका बिबट्याने बालकावर हल्ला केला आहे. या बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने सी सी टी व्ही आणि ट्रॅप कॅमेऱ्यांच्या मदतीने बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यात जाणार आहे. मुख्य वनरक्षक नीना सोमराज आणि उप वनसंरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कारवाई सुरू आहे. नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहावे आणि वन विभागाला सहकार्य करावे, असे आवाहन वन विभागाने केले आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.